स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. प्रभाग क्रमांक 3 मधील राष्ट्रवादीच्या चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शहरात येऊन जंगी जाहीर सभा घेतली आणि भागातलं वातावरण हलवून टाकलं. इचलकरंजी शहराला येत्या 2 वर्षात स्वच्छ मुबलक पाणी देण्याचा विश्वास त्यांनी मतदार राजाला दिलाय. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून आपण ओळखतो. इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक पार पडत असताना प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादीची मैत्रीपूर्ण लढत होतीये. या ठिकाणी राष्ट्रवादीकडून मनाल इंदुरकर, शिवाजी उत्तम शिंदे, प्रियदर्शनी बेगडे, अशोक जांभळे हे 4 उमेदवार उभे करण्यात आले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी राज्याचे मंत्री आणि कागलचे सुपुत्र आणि कागलचा कायापालट करणारे मंत्री हसन मुश्रीफ यांनी सभेला संबोधित केलं. यावेळी त्यांनी सांगितलं, नितीन जांभळेसारखा कार्यकर्ता मी गमावलाय. त्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हे चारही उमेदवार तुम्ही निवडून देऊन महानगरपालिकेत पाठवा आणि भागाचा विकास करा. शहराला पाणी कसं द्यायचं ते आम्ही पाहतो. येणाऱ्या 2 वर्षात तुम्हाला स्वच्छ मुबलक पाणी दिलं जाईल. स्वर्गीय नितीन जांभळे यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. राष्ट्रवादीच्या माध्यमातून शहराचा विकास करायचा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तिजोरीच्या किल्ल्या आहेत, त्यामुळे निधीची कमतरता पडू देणार नाही. लाडक्या बहिणींना लवकरच 3000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येतील, तर महिन्याला 2100 रुपये दिलेही जातील, असा लाडक्या बहिणींना विश्वास हसन मुश्रीफ यांनी दिला. यावेळी अशोकराव जांभळे यांनी सांगितलं, नितीन जांभळे गेल्यानं आमच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला, पण आम्ही न डगमगता त्याची स्वप्न पूर्ण करणार आहोत. यावेळी नितीन जांभळे यांच्या आठवणींना उजाळा देताना उमेदवारांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. नितीन जांभळे म्हणजे एक पर्व होतं, पण त्यांची आठवण मनामनात घराघरात राहणार. त्यामुळं इथल्या राष्ट्रवादीच्या चारही उमेदवारांचा निश्चित विजय होणार आहे, असा आत्मविश्वास इथल्या जनतेनं मंत्री हसन मुश्रीफ यांना दिलाय. या सभेला हसन मुश्रीफ, माजी आमदार अशोकराव जांभळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी आणि उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीनं मोठं शक्तीप्रदर्शन करत प्रभाग 3 मध्येही चारही उमेदवार निवडून येणार आणि आमचाच गुलाल लागणार असा उमेदवारांनी विश्वास वर्तवलाय.
म्हणजे खऱ्या अर्थानं नितीन जांभळे यांना श्रद्धांजली वाहणार असं मी समजतो. आजचं आपलं मत हे नितीन जांभळेसाठी मत आपण मागतोय. अशोक जांभळे पुन्हा आता दुसरी आपली निवडणूक लढवणार नाहीत, त्यांची शेवटची निवडणूक आहे. माझी आपली तमाम सगळ्यांना विनंती आहे, नितीन जांभळेंची इच्छा पूर्ण करण्यासाठी अशोक जांभळेच्या नेतृत्वाखालील या चारही उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं आणि खऱ्या अर्थाने त्यांना मनापासूनची श्रद्धांजली व्हावी अशी मी आपल्याला विनंती करतो. परंतु या इचलकरंजी शहराचे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः इचलकरंजीला पूर्वी देशाचं मँचेस्टर म्हणायचं, वस्त्रनगरी असं म्हणायचं, परंतु अनेक या दिवसामध्ये वस्त्रोद्योग धंदा व्यवसाय अडचणीत आला आणि जी मँचेस्टरची रयात निघून गेली, त्याला कारण अनेक आहेत. परंतु मला वाटतंय की पुन्हा या इचलकरंजीचं गतवैभव मिळवायचं असेल, याला पुन्हा मँचेस्टर म्हणून निर्माण करायचं असेल तर ही ताकद राज्याचे आमचे नेते अजितदादा पवार यांच्या अंगामध्ये आहे, शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे. आणि म्हणून अजितदादा पवार यांचा हात बळकट करण्यासाठी आपण या चारही उमेदवारांना निवडून द्यावं. म्हणून आपल्या प्रभागातील प्ले ग्राउंडचा प्रश्न आहे, तिथे प्ले ग्राउंड मंजूर आहे परंतु पैसे दिलेले नाहीत. त्या ठिकाणी 33 केव्हीची एक हाय टेन्शनची लाईटची वायर गेलेली आहे. बंधूंनो, आपल्याला प्ले ग्राउंडचे पैसे देणे आणि 33 केव्हीची हाय टेन्शनची वायर घालण्यासाठी निश्चितपणाने अजितदादा पवारांच्याकडून निधी मी आणून देईल आणि या दोन्ही गोष्टी मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो आहे आपल्या शहराचा, शहराला पंचगंगेचं प्रदूषित पाणी प्यावं लागतं. कोल्हापूर शहरासारख्या आणि अनेक खेड्यांच्या घाण पाणी आपल्याला प्यावं लागतं आणि जगात सर्वात ज्या प्रदूषित नद्या आहेत त्यामध्ये पंचगंगेचा समावेश होतो आणि हे पाणी आपल्याला प्यावं लागतं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि भरपूर पाणी दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही येणाऱ्या काळात 2 वर्षाच्या आत हा प्रश्न मिटवू असं वचन मी या निमित्ताने आपल्याला देतोय. बंधू भगिनींनो, आपल्या प्रभागातील सगळी विकासाची कामं जी अपुरी असतील ते करण्यासाठी निधीची फार मोठी आवश्यकता आहे. आणि अजितदादा पवार आज या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याची तिजोरी त्यांच्या हातामध्ये आहे, त्यामध्ये हा सगळा निधी आम्ही खर्च आणू आणि आपल्या प्रभागातील सगळे जे प्रलंबित प्रश्न आहेत तो सोडवण्याचा प्रयत्न करू असाही विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, एका बाजूला मी सुहास जांभळे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ते अध्यक्ष आहे आणि आपल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये ते उमेदवार आहे. मला वाटतंय की आपल्या राज्यामध्ये आणि केंद्र सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या राबवण्यासाठी आमचे सगळे नगरसेवक आणि विशेषतः सुहास जांभळे प्रयत्न करतील. म्हणून आपल्याला माहिती असेल की मी कागल विधानसभाचा मतदारसंघाचा सलग 6 वेळा निवडून आलेला आमदार आहे. 30 वर्षे मला आमदारकीला होत आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 21 वर्षे मी काम करतोय.